येतच होते. नारळाच्या बनी उतरले होते. नारळाचे नारळ तोडीत होते. लक्ष्मीच्या ओटीला घालीत होते. एक लक्ष्मी
येतच होते.
नागलीच्या बनी उतरले होते. नागलीचे पान तोडीत होते. महालक्ष्मीला विडे बनवत होते. एक लक्ष्मी येतच होते. सुपारीच्या बाणी उतरले होते. सुपारीच्या सुपाऱ्या तोडीत होते. लक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते. खारकाच्या बनी उतरले होते. खारकाच्या खारका तोडीत होते. लक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते. मोगरेच्या बनी उतरले होते.